नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, अरबी समुद्रावरील मोंथा चक्रीवादळ आणि बंगालच्या उपसागरावरील डीप डिप्रेशन या दोन्हींचा राज्यावर कशा पद्धतीने परिणाम होईल या संदर्भातले अंदाज, या संदर्भातली माहिती आपण वेळोवेळी दिलेली आहे. तरी सुद्धा मित्रांनो, आपण आज एका चर्चेच्या द्वारे महत्त्वाच्या गोष्टी या संदर्भातल्या जाणून घेऊ. मित्रांनो, रात्री अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्रीच साडेआठ नऊ वाजल्यापासून या सिस्टीमचा, चक्रीवादळाचा परिणाम हा महाराष्ट्रात व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी महाराष्ट्राचा जो पूर्व भाग आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राचा मराठवाड्यातला जो भाग आहे, पूर्व मराठवाडा, यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली अगदी रात्री साडेआठ नऊ वाजल्यापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पूर्व विदर्भ दिसत आहे. पूर्व विदर्भात याचा परिणाम आपल्याला दिसणार आहे. आणि मित्रांनो, फार जबरदस्त असा परिणाम हा आपल्याला राज्यावर दिसत आहे, कारण या सिस्टीमने आपला मार्ग जो आहे हा नागपूर विभागातून मार्गक्रमण करताना दिसत आहे. नागपूर विभागामार्ग मधून ती मध्य प्रदेशकडे जात आहे. त्यामुळे मित्रांनो, नागपूर विभाग असेल, अमरावती विभाग असेल, या विभागामध्ये जबरदस्त तडाखा बसण्याची शक्यता या सिस्टीममुळे झालेली आहे, या चक्रीवादळामुळे झालेली आहे. निश्चितच हे चक्रीवादळ पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याचबरोबर पूर्व मराठवाडा या सर्व विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस, मुसळधार पाऊस या भागात पडू शकतो. अठ्ठावीस रात्रीच काही भागात सुरू झालेला आहे. आज एकोणतीस आणि उद्या तीस तारखेपर्यंत या सर्व विभागामध्ये पावसाच्या तीव्र हालचाली होतील. म्हणून मित्रांनो, सावध राहा, सतर्क राहा आणि आपल्या शेती पिकाबरोबर आपली स्वतःची सुद्धा काळजी घ्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.